पाटील चंद्रा.
कोण शंकर?
कोण शंकर?
कोण?
तुला माहिती नाही?
नाही माहिती.
अगं चंद्रा, त्या लाल कांडक्यासाठी तू 10 लाख रुपये मागितले. 10 लाख रुपये तुला आणून दिले. त्याच्यानंतर म्हणली, लाल कांडक्यासाठी इस्टेटीची कागदपत्र आणून द्या. इस्टेटीची कागदपत्र सुद्धा आणून दिली. त्याच्यानंतर म्हणली, दागिने आणून द्या. बायकोला मारहाण करून तिच्या गळ्यातील दागिने काढून घेतले. सौभाग्याचं लेणं असणार मंगळसूत्र सुद्धा मी खेचून आणलं आणि तुझ्या त्या लाल कांडक्यासाठी दिले. आणि चंद्रा, तू आज मला म्हणते कोण शंकर आणि कुठलं शंकर? चंद्रा.
काय तुमचं डोकं बिकं फिरलंय काय? उगाच काय पण आपलं बरळायला लागलाय का? काय तुम्ही आम्हाला आणून दिलं आणि कुणाचं काय, कुठलं तुम्ही कोण? आम्ही तुम्हाला ओळखतच नाही.
वा परमेश्वरा वा, तुझी लीला आगद आहे रे परमेश्वरा. या दोन्हीत खऱ्याला न्याय नाही परमेश्वरा.
आणि जरी आणून दिलं असलं, आम्हाला काय रोज एक गिरायक आहे होय? 50-50 गिरायक कोणचं म्हणून ध्यानात ठेवायचं?
चंद्रा, मला बाकी काही नको. माझं डोकं खूप दुखतंय चंद्रा. मला एक कपभर मदिरा दे.
काय म्हणला?
कपभर दारू दे.
काय तुझ्या बापानं आमच्यापाशी गटुळं ठेवून गेला होता तुला मदिरा द्यायला? हा?
चंद्रा, असं वागू नको ग.
ए बाबा, कोण आहे तुझा?
माझं डोकं खूप दुखतंय चंद्रा. एक कपभर मदिरा दे, माझा आत्मा शांत होईल.
आता ह्यो काय?
आत्मा शांत होईल.
अरे, तुझा आत्मा असाच फडफडला तरी मला काय फरक पडणार आहे बाबा? जा आपलं. तू निघून जा.
वा परमेश्वरा वा. बापदाद्याने कमवून ठेवलेली इस्टेट, पैसा, अडका, बायकोच्या गळ्यातील दागिने, सौभाग्याचं लेणं असणारं मंगळसूत्र सुद्धा हिच्या नावावरती केलं. पण ही चंद्रा आज एक कप दारूची मागणी केली तर नाही म्हणते. परमेश्वराची लीला आगाध आहे. नाही परमेश्वरा, जातो चंद्रा, मी जातो.
थांब शंकर.
चंद्रा.
हा.
तू मला थांबा म्हणालीस?
होय.
माझ्यासाठी लावणी म्हणणार? माझ्यासाठी दारू देणार?
लावणी बिवणी काय म्हणणार नाही. सगळ्यावर माझा अधिकार आहे, पण एक वस्तू आहे तुझ्यावर माझा अधिकार नाही.
म्हणजे अशी कोणती गोष्ट आहे?
आहे माझ्याकडं.
दाखवली तर बरं होईल.
देते तुला, थांब.
कोणती गोष्ट आहे काही माहिती?
ही आहे ती वस्तू.
कोणती?
इथं आहे माझ्या हातात.
काय आहे?
हे मंगळसूत्र तुमच्या बायकोचं.
माझ्या बायकोचं मंगळसूत्र?
याच्यावर माझा
माझ्या बायकोचं मंगळसूत्र! नाही गं लक्ष्मी.
हे जाऊन तू तुझ्या बायकोच्या गळ्यात बांध. याच्यावर माझा अधिकार नाही. इथं रडत बसण्यापेक्षा
नाही ग लक्ष्मी, मी फार चुकलोय, फार चुकलोय लक्ष्मी.
जा रे जा, बांध तुझ्या बायकोच्या गळ्यात.
जातो. माझी लक्ष्मी कुठे आहे? तिची शोधाशोध करतो आणि तिच्या गळ्यामध्ये हे दागिना घालतो.